हा सर, मी जुन्नर तालुका पुणे ग्रामीणमधून बोलतोय.
बोला बोला.
सर, तुमची काल एक कविता मला व्हॉट्सॲपवर आली होती.
बरं.
सहज आमच्या गावच्या ग्रुपवर पाठवली होती.
बरं.
आणि एक आमचा शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, 2-3 दिवस झालं सध्या लग्न सीजन चालू आहे.
हो. बरं.
पण त्या मुलीचं आहे ना मत परिवर्तन झालं आणि त्या कवितेमुळं त्याचं लग्न जमलंय.
हं. अरे वा वा, चांगलं आहे. आणि कुठलं गाव कोणतं?
जुन्नर तालुका, उंब्रज म्हणून गाव आहे.
हं. अरे वा वा, चला त्या म्हणजे त्या कवितेचं चीज झालं बुवा.
ऋषिकेश हांडे. नाही, सध्या अशी वाईट परिस्थिती आहे आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांवरती.
हां.
शेतकरी म्हटलं काय आहे ना,
हं.
शेतकरी म्हटल्यावर मुलीच देत नाहीत.
हो, नाही मी त्याच्याचमुळे लिहिलं होतं, ते जाणीवपूर्वक लिहिलं होतं. आणि खरं म्हणजे शेतकरीच शाश्वत आहे, लोकांच्या का लक्षात येत नाही. म्हणजे एखादा नोकरी म्हणून तुम्ही देता, ते नोकरी तिची 20-25 वर्षाची राहते, तेवढ्यापुरता तो तिकडं निघून जातो.
नाही, 2-3 गेल्या 2 वर्षात त्याचं आहे ना लग्न जमत नव्हतं.
बरं.
कारण आहे ना शेतकरी 3-3.5 एकर जमीन आहे, बागायती आहे, पोरगा BCom झालाय, पण नोकरीच्या याच्यासाठी पण तो घरीची म्हणजे दूध व्यवसाय आहे, 2-3 गाय आहेत आणि बागायती शेती.
हं.
पण पोरगीच देत नव्हतं कोणी.
हं, हं. बरं. ती कविता काय त्या मुलीनं ऐकली असं?
मी त्याला ती कविता, हा त्यांनी ना ते मागच्या आठवड्यात पटापटी झाली होती थोडीशी त्या मुलीला आहे ना,
हं. हं.
म्हणजे ते इतकं आवडलं का तिनं आहे ना म्हणजे त्या कवितेमुळे आहे ना होकार देऊन टाकला.
हं.
नाही तर तिला शेतकरी म्हणजे घरच्यांनी दाखवलं होतं.
हं.
पण त्यांनी मला फोन केला, अरे म्हटलं माझं नाही काय विषय भाऊ, मला कुठंतरी आली होती ती कविता, मी फॉरवर्ड करायचं काम केलं.
हां, हां.
म्हणून मी आता शोधलं का ती तुमची कविता होती.
तुमचं काय नाव? बरं.
मी ते स्क्रीनशॉट काढला आणि तुमचा नंबर घेऊन तुम्हाला फोन केला.
तुमचं काय नाव?
मी एकनाथ हांडे.
एकनाथ हांडे. धन्यवाद.
हा, म्हणजे काय ते तुमच्या एका कवितेमुळं कुठंतरी चांगलं होतंय आणि असं झालं पाहिजे हो खरंच.
चला. <laughs> नाही, नक्की नक्की.
2 BHK 3 BHK फ्लॅटमध्ये काय हा हप्ते भरता भरता त्याची सर्व्हिस संपून जाते.
हं, हं.
खूप चांगलं लिहिलंय तुम्ही.
Thank you, thank you.
पायलीभर पेरलं ना खरंच वर्षभर जगाय पुरतंय ना, खरंच पिकतं.
नक्की. तुम्ही काय करता?
मी पुण्यनगरीला आहे सर, संभाजीनगरला.
अरे वा. हं.
आता ते कसं आहे, ऐकलं कुठंतरी, पण मग मी शोधलं आता ते काल मी ऐकली होती कविता तुमची.
बरं. मग तिकडे गावाकडं पाठवले ते तुम्ही.
पण ते मला फोन आल्यानंतर मी ते श्रेय का घ्यावं म्हटलं, कोणाचे ते मी एका ग्रुपवर पाहिले, मी आता एक तासभर शोधलं, मी काल कुठून फॉरवर्ड केली ती.
बरं बरं.
हा, मग ते मी शोधलं, ते स्क्रीनशॉट काढला आणि म्हटलं मी काहीच नाही, फक्त तुमचा नंबर लावलाय, मला काहीच माहित नाही तुम्ही कुठले आहेत, काय आहेत.
हं. बरं. <laughs> Nashikचाच आहे मी. इथं पिंपळगाव Baswant जवळ गाव आहे चिंचखेड म्हणून आमचं, दिंडोरी तालुक्यातलं.
हो ना? दिंडोरी तालुका.
हो हो.
नक्कीच नक्कीच सर, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो.
2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. 2 BHK 3 BHK फ्लॅटला तू ताजमहाल म्हणून फसू नको. तुझ्या बापाच्या घराला 10-5 गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको. तुझ्या बापाच्या घराला 10-5 गुंठ्याचं अंगण आहे, तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. मोबाईलवरच्या ॲनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही. शहरामधल्या 5व्या मजल्यावर कुठलंच सुख रुजत नाही. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर. भिजायचं असेल, रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्याखुऱ्या पावसाची सर. तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. नोकरी नोकरी काय करते, नोकर नोकर असतो. ऑफिसमध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो. इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली, इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो, तेव्हा ह्या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. तेव्हा ह्या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो. पेन्शनचं त्याला कधीच नसतं टेन्शन. पेन्शनचं त्याला नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पेन्शनचं त्याला नसतं टेन्शन, कारण माती कधीच रिटायर होत नाही. पायलीभर पेरले दाणे तर वर्षापुरतं पिकून देते काळी आई. पायलीभर पेरले दाणे तर वर्षापुरतं पिकून देते काळी आई. म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर, म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर, तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर.